बडूर नगरीत बळीराजा कृषी दुकान उद्घाटन पार पडले. बिलोली तालुक्यातील बडूर गावामध्ये शेतकऱ्याचा मुलगा अभिसरण बडूरकर यांनी गावच्या शेतकरी यांना कृषी केंद्र टाकून प्रत्येक कंपनीची औषधे उपलब्ध करून देण्यासाठी गावामध्ये कृषी केंद्र चालू केले आहे. कृषी केंद्र उद्घाटन करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कृषी सहाय्यक DP Madade, MC Phulari, DV Suryavanshi व गावातील सर्व शेतकरी उपस्थित होते. लगेचच उद्घाटन झाल्यानंतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन म्हणून तालुका कृषी अधिकारी बिलोली जिल्हा नांदेड यांच्या अधिनियस मौजे बडूर या गावामध्ये खरीप हंगाम आढावा सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये उगवण क्षमता तपासणी, बीज प्रक्रिया करणे, माती नमुने काढणे, मूलस्थानी जलसंधारण, सरी वरंबा पद्धत, BBF दोरी, महाडीटीपी प्रणालीवर सोयाबीन, भुईमुंग, तूर, उडीद या पिकाच्या प्रात्यक्षिक अनुदानित बियाणे यासाठी ऑनलाईन करण्यासाठी या सर्व विषयावर सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी उपस्थित मार्गदर्शक डोणगावचे कृषी सहाय्यक DP Madade, MC Phulari यांनी मार्गदर्शन केले व DV Suryavanshi यांनी BBF पेरणी यंत्रणेने सोयाबीन पेरणी करावी यावर सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे आयोजन सर्कलचे कृषी सहाय्यक BS Hajapure यांनी केले व गावातील उपसरपंच बाळा सावकार, मोहन पाटील जाधव, मारुती गुजरवाड, मारुती तारे, व्यंकट देशपेटवाड, सुनील इवितवार, रामदास गुजरवाड, राजू गुजरवाड, विठ्ठल देशपेटवाड, गावातील सर्व शेतकरी नागरिक उपस्थित होते. CT India News साठी नांदेडवरून जयप्रकाश गोंडशेटवाड.
त्याच्यानंतर बडूर नगरीचे उपसरपंच जगन्नाथ गुजरवाड यांचा सत्कार करण्यासाठी मी सुबोध बडूरकर यांना या ठिकाणी आमंत्रित करतो.